नमस्कार, मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ यवतमाळ, Savitri News India चॅनेलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. क्रांतिरत्न ज्योतिबा फुले, प्रथम मुख्याध्यापिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांना नमन करते. आज 5 सप्टेंबर माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मैत्रिणींनो, 5 सप्टेंबर हा डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. संपूर्ण भारतभर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. ते भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले तेव्हा त्यांच्या मित्रांनी व आवडत्या विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस करण्याचे ठरविले. पण डॉक्टर राधाकृष्णन त्यांना म्हणाले, माझा वाढदिवस नका साजरा करू, आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करूया. आणि तेव्हापासून 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. आदर्श शिक्षकांना पुरस्कार प्रदान केले जातात. शिक्षक दिन साजरा करताना क्रांतिरत्न महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंना कोटी कोटी वंदन करते. फुले दाम्पत्य म्हणतात, जे माता पिता आपल्या पुत्रास किंवा कन्येस शिकवित नाहीत ते आपल्या पुत्राचे किंवा कन्येचे शत्रू असतात असे समजावे. म्हणूनच आई वडिलांनी आपल्या मुलामुलीस विद्या शिकवावी. विद्येच्या योगे सदाचरणाचे व्रत पार पाडण्यास ते समर्थ होतात. कर्मकांडाचे अवास्तव महत्त्व, शूद्र तसेच स्त्रियांची अमानुष विटंबना, श्रेष्ठ कनिष्ठता या सर्व गोष्टींना झुगारून जनतेला शिक्षण देणे हे एकमेव साधन आहे हे त्यांनी ओळखले. म्हणूनच त्या ईशस्तवनामध्ये म्हणतात, आम्ही लेकरे तुला प्रार्थितो, विद्या देई ज्ञान इच्छितो. आम्ही लेकरे तुला प्रार्थितो, विद्या देई ज्ञान इच्छितो, दैत्यासुर संहारा श्रीधरा. आणि हेच त्यांनी शूद्रांचे दुखणेमध्ये शूद्रांना सांगण्याचा प्रयत्न केला. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. शिक्षणासाठी जागे व्हा मध्ये त्या म्हणतात, उठा बंधूंनो अतिशूद्रांनो जागे होऊनी उठा, उठा बंधूंनो अतिशूद्रांनो जागे होऊनी उठा, परंपरेची गुलामगिरी ही तोडणेसाठी उठा, बंधूंनो शिकणेसाठी उठा, बंधूंनो शिकणेसाठी उठा. गेले मेले मनु पेशवे आंग्लाई आली, बंदी मनूची विद्या घेण्या होती ती उठली, बंदी मनूची विद्या घेण्या होती ती उठली. नसा नसातून ईर्ष्या खेळवू विद्या मी घेईन, नसा नसातून ईर्ष्या खेळवू विद्या मी घेईन, क्षुद्रत्वाचा डाग हा माझा निपटून काढीन, क्षुद्रत्वाचा डाग हा माझा निपटून काढीन.
असे गर्जुनी विद्या शिकण्या जागे होऊनी झटा, परंपरेच्या बेड्या तोडूनी शिकण्यासाठी उठा, परंपरेच्या बेड्या तोडूनी शिकण्यासाठी उठा. या आणि इतर बऱ्याच कवितांमधून सावित्रीबाईंचा तत्कालीन समाजव्यवस्थेचा खोल विचार दिसतो. लोकांची अवस्था सुधारण्यासाठी, अंधश्रद्धांचा नाश करण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हेही त्यांनी जाणले होते. अशा ह्या आदर्श फुले दाम्पत्याला मी कोटी कोटी प्रणाम करते व माझ्या शब्दांना इथेच विराम देते. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.